नमस्कार दोस्त हो, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारात हार्दिक स्वागत करतो. मंडळी, मेल एक्सप्रेस ट्रेनमधून आपण सगळ्यांनीच प्रवास केलेला आहे. त्यातून ए सी डबा असेल तर आपली बडदास्त ठेवायला सर्व्हिस स्टाफसुद्धा असतो नाही. आजच्या कथेचा नायक आहे असाच एक ए सी कोचमधला सहाय्यक. ऐकूया श्रीमंत डब्यातली गरीब माणसं. मागच्याच महिन्यात काही कामाच्या निमित्ताने मुंबईहून दिल्लीला जाणं झालं. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून राजधानीनेच प्रवास केला. जाताना डब्यात सर्व्हिस स्टाफ म्हणून नेमलेला मुलगा आला. त्याने पाण्याची बाटली आणून दिली, उशी आणून दिली. रेल्वेने ए सी डब्यासाठी नेमलेला हा मुलगा मनापासून काम करत होता. बरं, तशी फार गर्दी नसल्यामुळे जेवणही लवकरच आलं. ठरलेल्या मेनूप्रमाणे सर्व खाद्यपदार्थ आणून दिले होते. मग मीच त्याला बोलवलं. एकटाच होता म्हणून म्हटलं, अरे बस, शेअर कर माझ्याबरोबर. पण तो काही येईना. मग बळेच बसवलं. खाताना सहज त्याची चौकशी केली. तेव्हा त्याने जे काही सांगितलं ते ऐकून थंड वातावरणातही उकडू लागलं होतं मला. तो भोपाळचा. दर सोमवारी या रेल्वेसोबत येणार, आठवडाभर रेल्वेमध्येच राहणार, आठवडा संपला की एक दिवसासाठी घरी जाणार, पुन्हा दुसऱ्या दिवशी आठवड्याभरासाठी रेल्वेत पुन्हा दाखल. बोलण्यावरून कळलं, रेल्वेचे कोच हेच त्यांचं घर. इथपर्यंत सर्व ठीक होतं, पण पुढे त्याने जे काही सांगितलं ना ते फारच वेदनादायक. मीच विचारलं होतं, काय रे, हा आठवडाभर ड्युटीचा पगार तरी किती मिळतो? त्याचा चेहरा एकदम पडला. म्हणाला, कोणता सांगू सर? म्हणजे? मी विचारलं. मग तो दीर्घ श्वास घेऊन म्हणाला, कागदावर आमची वीस हजार रुपये म्हणून सही घेतात, प्रत्यक्षात फक्त सहा हजार दोनशेच देतात हो. प्रवासात असताना दोनशे रुपये तेवढे रोजच्यासाठी भेटतात. त्या दोनशे रुपयातच दिवसाचा चहा, नाश्ता, जेवण सगळं भागवायचं. काहीच परवडत नाही हो सर. पैसे वाचवायचे म्हणून सोमवारी येताना घरूनच पोळ्या घेऊन येतो, त्याच दोन दिवस खातो. आठवड्यातले उरलेले दिवस मग आहेच वडा, कचोरी, समोसा. ऐकताना मला त्याच्या नजरेला नजरसुद्धा देता येत नव्हती.
त्याच्या त्या वेदना सांगताना तो म्हणाला, सर, या रेल्वेत ना फक्त ते ड्रायव्हर आणि टी सी हेच कायम आहेत नोकरीत, बाकी सर्व आम्ही असेच तात्पुरते. ओव्हरटाईम मिळतो आम्हाला, पण तो नेणारा घेऊन जातो ना आमचा मुक्कादम. आम्हाला फक्त दोनशे रुपये रोजचे. ऐकून मी सुन्नच झालो होतो. पुढे म्हणाला, सर, भोपाळमध्ये ना आम्ही असे जवळजवळ नऊशे लोक आहोत, पण युनियन केली ना की कामावरूनच काढून टाकतात बघा. दुसऱ्या दिवशी गाडीतून उतरताना तो पुन्हा आला होता बेडरोल घ्यायला. मीच मग माया थोडीशी त्याला टीपही दिली, तर तो हसला, म्हणाला, सर, ते क्लायमॅक्सचा सांगितलंच नाही ना तुम्हाला. कोणता रे? मी आपलं प्रश्नार्थक कृतीने विचारलं. काही नाही हो, काही खोडकर प्रवासी असतात ना, उतरताना चोरी पण करतात. आणि जेव्हा एखादा छोटा टॉवेल गायब होतो ना, तेव्हा आमचे पन्नास रुपये, बेडशीट गेली तर शंभर रुपये, आणि हां ते ब्लँकेट पांघरून गेलं तर सहाशे रुपये कापून घेतात बघा. आठवड्यातून एक दोन घटना होतातच अशा. काही नाही हो, डोळ्यासमोर दिसतं, पण या शरीफ लोकांना काही बोलू शकत नाही हो. शिव्या देतात ते, कंप्लेंट करतात. ऐकून सुन्न झालो पुन्हा एकदा. शेवटी उतरण्यापूर्वी त्याचा फोटो काढला. म्हटलं, लिहितो रे तुझ्यावर. तर हात जोडून म्हणाला, साहेब, फोटो वगैरे नका टाकू हा, मालकानं बघितलं तर कामावरून काढून टाकेल. तर मी म्हटलं, मराठी आहे मी, मराठीत लिहिणार आहे, तुझा मालक हिंदी वाचतो ना. अरे साहब, वो कुछ भी कर सकता है, तो म्हणाला. मालकाविषयीची तीव्र भीती असेल तर हा कधी संघर्ष करणार होता, माझ्या मनात आलं. कंत्राटीकरणाचा हा भेसूर चेहरा त्याच्या चेहऱ्यात मी बघितला होता. श्रीमंत डब्यातली ही गरीब माणसं, कोणाच्याच खिनकंटीत नसलेली. <laughs> काय मंडळी, तुम्हालाही आलाय का असा एका अनुभव? अभिप्रायात नक्की लिहा. बरं, सांगायचं विशेष म्हणजे ही कथा लिहिली आहे ती माझा मित्र विनायक भेंडे याने. त्याने लिहिलेली ही कथा तुम्हाला आवडली असेलच तर नक्की लाईक करा, शेअरही करा आणि हो, आपलं सस्नेह चॅनल आपल्या मित्रमंडळींवर शेअर करा आणि त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.